शेतकरी बंधू नमस्कार, मी Gaurav Jangle, Manoj fertiliser Sengaon. तर मित्रांनो, आता मागील काही दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातला काही भाग याच्यामध्ये सतत पाऊस चालू आहे आणि हा पाऊस वीस या महिन्याच्या वीस तारखेपर्यंत राहील हा अंदाज वर हा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे काल मला एका शेतकऱ्याचा फोन आलेला होता की त्याची हळद होती, सात एकर हळद होती. तर त्यांचं असं म्हणायचं होतं, भाऊ पाऊस आहे पण ड्रिंचिंग करू का किंवा ड्रिपनं औषधी खतं सोडू का? तर मी त्यांना बोललो की भाऊ आता सोडून काही फायदा नाही, त्याच्या मागचं त्याला टेक्निकल कारण काही सांगितलं नाही आणि आता सोडू नका औषधी असं मी त्यांना सल्ला दिला. तर आज सकाळी सकाळी आमच्या दुकानावरती त्याचे एक रिलेटिव्ह आले, ते बोलले की तुम्ही भाऊला औषधी सोडायचं का बरं नाही बोलले. तर मी त्यांना सांगितलं की या दिवशी जर का आपण औषधी सोडली तर आपण जी औषधी देतो ती लिचट होऊन जाते, वाहून जाते, ते आपल्या मुळापर्यंत पोहोचत नाही. तर त्यांचं शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं की नाही, तुम्ही चुकीचं सांगितलं, या वेळेस जर का तुम्ही औषधी दिली, वरून जर का पाऊस चालू असला आणि आपण जर का ड्रिपनं औषधी जर का दिली तर ते मुळापर्यंत लवकर पोहोचते आणि पिकाला चांगल्या प्रकारे उपलब्ध होऊन आपल्या पिकाची वाढ चांगली होते आणि फुटवे चांगले निघतात. तर नंतर मी त्याला टेक्निकली समजवलं, मी जे सांगितलं त्याला ते पटलं, पण डोक्यामध्ये सहज विचार आला की बाबा अशी चुकीची सम समजूत हे बऱ्याच शेतकऱ्याची असेल आणि या चुकीच्या समजुतीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असेल. सोबतच जास्त पाऊस असताना जर का ड्रिंचिंग केली तर आपल्या हळदीमध्ये काय नुकसान होते हे पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांची पण अशी चूक होऊ नये. मित्रांनो, जर सतत पाऊस चालू असला तर कोणीही ड्रीपद्वारे किंवा ड्रिंचिंगद्वारे फर्टिगेशन करू नये, कारण सतत पाऊस चालू असल्यामुळे आपली माती ही आधीच ओली असते. माती ओली असल्यामुळे मातीतील जी हवेची जागा असते ती पूर्णपणे पाण्याने भिजून जाते. ती जागा पाण्याने भिजल्यामुळे मुळांना शोषणासाठी जो ऑक्सिजन ऑक्सिजन लागत असते, जे हवा लागत असते ती मिळत नाही आणि तिथं अनएरोबिक कंडिशन तयार होते. ही स्थिती मुळाच्या शोषण शोषणासाठी चांगली नसते. त्यामुळे आपण जे पण खत ड्रीपद्वारे किंवा ड्रिंचिंगद्वारे देतो ते पिकाला उपलब्ध होत नाही आणि ते पाण्याबरोबर वाहून जाते. त्यामुळे अशा कंडिशनमध्ये कोणीही ड्रिंचिंग किंवा ड्रिपने फर्टिगेशन पावसाळ्यामध्ये आपले हळद किंवा अद्रक ही रायझम रॉट, पिथियम आणि फ्युझेरियम म्हणजे कंदकूच आणि मूळकूच या रोगास लवकर बळी पडत असते. कारण जास्त पाऊस सोबत आपण जे खतं देतो पावसामध्ये त्यामुळे आपले मुळं आणि हळकुंड कमजोर होतात आणि त्याच्यावरती फंगल इन्फेक्शन लवकर येते. तसंच ओल्या मातीमध्ये जर का आपण खतं सोडले तर कधी कधी त्याचं कॉन्सन्ट्रेशन बदलत असते व त्यामुळे आपल्या मातीमध्ये मिठाचं प्रमाण वाढते आणि त्यामुळे कधी कधी आपले मुळं हे जळायला सुरुवात होतात, ज्याला आपण रूट बर्न असं पण म्हणतो. हे सर्व साईड इफेक्ट फक्त जमीनमध्ये जास्त पाऊस असल्या जमीनमध्ये जेव्हा जास्त पाणी असते तेव्हा ड्रिंचिंग केल्याने होत असतात. म्हणून कोणीही जास्त ओल असल्या असताना ड्रिंचिंग किंवा ड्रीपद्वारे आळवणी करू नका. फॉलिअर स्प्रे केलं तर ते आपल्या पिकासाठी उत्तम राहील. त्यामुळे दोन गोष्टी होतील, एक तर आपला खर्च वाचेल आणि दुसरं आपल्या पिकाला जे लागते ते तेव्हा तेवढं टाईम पुरतं फॉलिअर स्प्रे जर का घेतला तर आपला टाईम निघून जाईल. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांनी वाचवलेला खर्च हे शेतकऱ्याचं उत्पन्न आहे, म्हणून विनाकारणचा खर्च करू नका, कोणाचा पण सल्ला ऐकू नका, <clears throat> शास्त्रीय पद्धतीने शेती करा, तरच आपला फायदा होईल. धन्यवाद. मनोज फर्टिलायझर, सेनगाव.